आता काय आहे मी आज काही वेगळं बोलीन अशातला भाग नाही परंतु एकोणीसशे पंच्याऐंशी साली बावन्नावी घटना दुरुस्ती करून दहावं शेड्यूल राजीव गांधींनी घातलं अँटी डिफेक्शन लॉचं पक्षांतरबंदी त्यावेळी ॲक्च्युली राजीव गांधींकडे लोक येत होते असं असतानासुद्धा त्यांनी पक्षांतरबंदी कायदा केला आणि भारतीय लोकशाहीवर एक फार मोठं उपकार केलं परंतु दुर्दैवाने काय झालं की या पक्षांतरबंदी कायद्यामध्ये पळवाटा शोधण्याकडेच वकिलांचं आणि जजेसचं आणि इलेक्शन कमिशनचं लक्ष जास्त जात आहे असं माझ्या लक्षात आलं आहे एक तुमच्या निदर्शनाला आणून देतो की आपल्याकडे संसदीय लोकशाही आहे पण संसदीय लोकशाहीमध्ये ज्यावेळी पंतप्रधान अति पॉवरफुल होतात त्यावेळी त्या संसदीय लोकशाहीचं रूपांतर प्राईम मिनिस्टेरियल सिस्टीममध्ये होतं जसं इंदिरा गांधींच्या काळात झालं आणि मग फली नरिमननी जे पुस्तक लिहिलं आहे बिफोर मेमरी फेड्स त्याच्यात ते असं म्हणतात की पंच्याहत्तर सालच्या आणीबाणीमध्ये पंतप्रधानांनी आमची निराशा केली स्वार्थाकरता आणीबाणी नेमली पार्लमेंटनी त्याला संमती दिली आमची निराशा केली राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही केली आमची निराशा केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टानेही आणीबाणीमध्ये जगण्याचा अधिकार नाही असा निर्णय दिला आणि आमची निराशा केली तो सगळेच घटक हे पंतप्रधानांच्या टाचेखाली आले आज नरेंद्र मोदीसुद्धा अत्यंत पन पावरफुल पंतप्रधान असल्यामुळे मला जे दिसतं आहे त्याप्रमाणे स्पीकर काय गव्हर्नर काय इलेक्शन कमिशन काय आणि काही अर्थाने सुप्रीम कोर्ट काय हे यांची विश्वासार्हता लोकांमधली हळूहळू कमी होत चालली आहे असं माझ्या निदर्शनाला आलं आहे अँटी डिफेक्शन लॉ हा जास्त पॉवरफुल केला पाहिजे कारण तो लोकशाहीला घातक आहे त्याच्याऐवजी मोठमोठे वकील त्यांच्या फिया मी तुम्हाला सांगत नाही परंतु मोठमोठे वकील हे त्यातनं पळवाटा शोधण्याचं काम करत आहेत ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे आता एकच उदाहरण तुम्हाला देतो की अकरा मेला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की गव्हर्नरनी विश्वासदर्शक ठरावाकरता जी मीटिंग बोलवली कायदेमंडळाची ती चुकीची होती अनकॉन्स्टिट्युशनल होती ती चीफ मिनिस्टरच्या सल्ल्यावरनंच म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सल्ल्यावरनंच बोलवावी लागते स्पीकर चुकले त्यांनी व्हीप चुकीचा नेमला हे सांगितलं अशा अनेक चुका सांगितल्या आणि मग सांगितलं की सेपरेशन ऑफ खाली हे जे निर्णय आहे हा स्पीकरनी द्यायचा असतो तेव्हा आम्ही हा स्पीकरकडे सोपवतो नार्वेकरांकडे आला आता इथपर्यंत सगळं बरोबर आहे हे मुद्दे मी पण सांगतोय गेले वर्षभर त्यानंतरचे जे मुद्दे आहेत सुप्रीम कोर्टाचे ते मला न पटलेले मुद्दे उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की रिझनेबल टाईममध्ये याचा निर्णय द्या रिझनेबल टाईम याचा अर्थ राज्यघटनेप्रमाणे तीन महिने होतो आणि आता आठ महिने झाले याला तेव्हा तीन महिन्यानंतर पुढे पाच महिने गेलेत आणि यांनी दिला नाही आता याचा अर्थ काय होतो की आता सगळेच राजकारणात ते अत्यंत निर्मळ आहेत आणि अत्यंत प इम्पार्शल आहेत असं जरी आपण धरलं तर मग हे इतका का कार्यकाल लागला असेल तर मग ती अकार्यक्षमता दिसते मग एकतर या स्पीकरवर प्रचंड दबाव आहे किंवा हा हे स्पीकर अकार्यक्षम आहे यातला एक कुठला तरी निर्णय आपल्याला घ्यावा लागेल त्यामुळे काल मी जे ऐकलं ते तर धक्कादायक होतं की स्पीकर हे मुख्यमंत्र्यांच्या घरी भेटायला गेले आता स्पीकर क्वेसाय ज्युडिशियल ऑथॉरिटीमध्ये बसलेत तिथे ट्रिब्युनल म्हणून बसलेत तेव्हा जजनी खुनी माणसाकडे आरोपीकडे जाण्यासारखं हे आहे हे पूर्णपणे चुकीचं हे घटनेच्या कुठल्याही नैतिकतेत बसत नाही त्यामुळे उद्या हे काय निर्णय देतील याबद्दल मी काहीही सांगू शकत नाही कायद्याप्रमाणे मी अखंड सांगत आलो आहे की सुप्रीम कोर्टाने हे डिक्लेअर करायला पाहिजे होतं की दोन तृत्यांश लोक एकाच वेळी जावे लागतात ते सोळाच जर का गेले असतील तर ते डिस्क्लिफाय होतात ते निश्चित आहे हे एका महिन्यात व्हायला पाहिजे होतं आता दीड वर्ष झालं या गोष्टीला एक प्रकारे नार्वेकर असले लोकांच्या मनात आहे तसा म्हणजे लोकांना तसा निकाल नसेल लोकांच्या मनात काय आपण पाहिलंच असेल आणखी एक फार उत्तम प्रश्न विचारलात नार्वेकरांनी मीडियाबरोबर बोलायचं नाही हा पहिला नियम आहे जजनी कधीही टी व्ही बरोबर बोलायचं नसतं हा पहिला नियम आहे हे कुठल्या अधिकारात बोलत आहेत जर्नॅलिझमशी तुम्ही काय निर्णय देणार याची काय सूचना देत आहेत का लोकांना असं नाही देत आहेत राज्यघटनेखाली अनेक ठिकाणी ही लोकं चुकतायत आणि मी परवाच एका लॉजच्या सभेत सांगितलं की अनेक लोक आपल्यातले राज्यघटना शिकवत आहेत कोणी बोलत का नाही आहे सर्व घटना शिकवणारी बोलायला पाहिजे ना जनतेला सांगायला पाहिजे ना की काय आहे ते नाही आता शेवट काय आहे की समजा निर्णय लागला तर या निर्णयाच्या विरुद्ध पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे जात आहेत परंतु सुप्रीम कोर्टात गेले तरी तो काही लगेच निर्णय येणार नाही तो दोन महिने नेईल म्हणजे त्यावेळी निवडणुकाच येत आहेत मी पुन्हा पहिले गेले वर्षभर सांगतो की अंतिम निर्णय हा जनतेच्या न्यायालयात होणार आहे जनता ठरवेल की शिंदे बरोबर होते का उद्धव ठाकरे बरोबर होते आणि लोकशाहीमध्ये वी द पीपल ऑफ इंडिया जनता जो निर्णय घेईल त्यावर आम्ही आम्हीसुद्धा काही बोलणार नाही जनता म्हणाली नाही उद् शिंदेबरोबर आहेत देवेंद्र फडणवीस बरोबर आहेत मोदी बरोबर आहेत तर मग ते बरोबर आहेत जनतेच्या शेवट सगळं वी द पीपल ऑफ इंडिया ठरवणार आणि माझा इंदिरा गांधींनी आणीबाणी डिक्लेअर केली त्यानंतर इंदिरा गांधींना लोकांनी बाहेर काढलं जनता सरकारने काम केलं नाही इंदिरा गांधींना पुन्हा निवडून दिलं तेव्हा भारताची जनता ही शून्य आहे जर का कोणी अयोग्य वागत असेल तर त्याला बाहेर काढण्याची ताकद राज्य जनतेमध्ये आहे तर महाराष्ट्रातलं सरकार होऊ शकतं काय होऊ शकतं नाही नाही आता एक लक्षात घ्या की एका एक्क्याण्णव जी घटना दुरुस्ती आहे त्याच्या खाली या कायद्याखाली जर का कोणी डिस्क्वालिफाय झाले त्याला मंत्री राहताच येत नाही त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री राहणार नाहीत आणि आपण इंग्लंडमधनं वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतलं असल्यामुळे मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे गेले तर ते सरकार पडतं आता हे सरकार पडल्यानंतर गव्हर्नर पुढे असा प्रश्न निर्माण होईल की दुसरा कोणी व्यक्ती अशी आहे का, का की ज्याला मेजॉरिटी आहे हा गव्हर्नरचा प्रेरॉगेटिव्ह आहे म्हणजे विशेष अधिकार आहे मग ते बघतील की बुवा बहुमत आहे का कोणाला आणि तसं का नाही मिळालं त्यांना आत्ता मिळू शकेल कारण हे चाळीस बाहेर गेले तर अजित पवारांचे चाळीसने ऑलरेडी आत घेतलेले आहेत मग त्याच्यामध्ये त्यांचं राजकीय काही धोरण असेल त्याच्यात मला जायचं नाही आहे परंतु कोणालाच जर का बहुमत मिळालं नसेल तर ते राष्ट्रपती राजवटीची ब सजेशन देतील मग राष्ट्रपती राजवट आली तर सहा महिन्याच्यात निवडणुका घ्याव्या लागतात तोपर्यंत सगळी सत्ता गव्हर्नरच्याच हातात येईल म्हणजे पुन्हा पंतप्रधानांच्या हातात येईल त्यामुळे विनविन सिच्युएशनच आहे तिथे सर्वोच्च न्यायालयात जाऊ असं वाटतं आता हे बघा की जो निर्णय दोन महिन्यात द्यायला पाहिजे होता त्याला जर का दीड वर्ष लागलं ला असेल तर वेळ काढूपणा आहेच मग ते मा घटनातज्ज्ञ किंवा घटनेच्या माणसाला विचारायची गरज नाही दहावीढतला मुलगा सुद्धा सांगेल हे की दोन महिन्याचा जर का दीड वर्ष लागत असेल तर वेळ काढूपणा चालला आहे आणि हे पूर्णपणे राज्यघटनेच्या तत्वांना सोडू नये एक लक्षात घ्या की आम्ही राज्यघटना शिकवताना कॉन्स्टिट्यूशन constitution आणि कॉन्स्टिट्युशनलिझम असे दोन भाग करतो कॉन्स्टिट्यूशन म्हणजे लिहिलेली घटना आणि कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे त्या तत्वांनुसार पुढे जाण्याची वृत्ती ती वृत्ती आपली कमी होत चालली आपण घटनेच्या आत्म्याप्रमाणे चालत नाही होत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका